माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उसने दिलेले पैसे परत मागण्यासाठी गेलेल्या महिलेला तिघांनी मिळून घरामध्ये डांबून मारहाण केली आणि ठार मारण्याची धमकी दिल्याबद्दल एका महिलेने जेल रोड पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास सत्यम चौक परिसरात ही घटना घडल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. रोहिणी अनिल निंबाळकर, वय वर्ष एकतीस, राहणार अंबिकानगर solapur यांनी फिर्याद दिली असून सागर श्रीशैल यादवाड, विजया यादवाड, श्रीशैल यादवाड सर्वजण राहणार साईराज अपार्टमेंट सत्यम चौक अशी गुन्हा नोंदवलेल्या तिघांची नावे आहे. या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की फिर्यादी महिला अंबिकानगरात स्वामी यांच्या घरामध्ये भाड्याने राहतात. फिर्यादीने नमूद आरोपींना हात उसने म्हणून दिलेले पैसे मागण्यासाठी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास सत्यम चौक परिसरातील साईराज अपार्टमेंट येथे गेल्या होत्या. यावर नमूद आरोपींनी तुझ्या पैशाचा आम्हाला काय माहीत नाही असे म्हणून तिला घरामध्ये डांबून शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करून जखमी केले. ठार मारण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले असून या प्रकरणी हवालदार घुगे अधिक तपास करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.